सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात महाराष्ट्र शासन व इतर दोन पोलीस कर्मचारी यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिका आज सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेला निर्णय कायम केला. यामुळे परभणी इथे आंबेडकरवादी वकील मंडळींनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व फटाके फोडून आनंद व्यक्त केला व सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानले. यामध्ये advocate Ravi Gaikwad, advocate N V Pimpalgaonkar, advocate R R Jondhale, advocate Dhanraj Sonkamble, advocate Chandrabodhi Jondhale, advocate Vinod Ambore, advocate Mahendra Gaikwad, advocate Vaman More, advocate Vijay Kale, advocate Tate, advocate Vishwanath Ambore, advocate Sandeep Pathare, advocate Bablu Kamble, advocate Kasbe, advocate Yashodhar Gaikwad इत्यादी वकील वकील हजर.
जे आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा जी घटना आहे, या घटनाक्रमाची तंतोतंत माहिती असणारे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर ॲडव्होकेट यांनी जेव्हापासून घटना घडली तेव्हापासून परभणीमध्ये मुक्कामी सो मयत सोमनाथ यांच्यासोबत त्याच्या दहनविधीपासून त्याच्यानंतर परभणी कोर्ट कोर्टाची तयारी, कोर्टाची लढाई, त्याच्यानंतर औरंगाबाद मुंबई उच्च न्यायालयात बाळासाहेबांची लढाई, त्याच्यानंतर दिल्ली हायकोर्ट सुप्रीम कोर्टाची लढाई, अन्याय अत्याचाराविरुद्ध निकराचा जो लढा दिला बाळासाहेबांनी त्याच्याबद्दल आम्ही समाज बांधव आणि वकील बांधव हे कौतुकास पात्र आहेत बाळासाहेब आंबेडकर. परभणीची जी घटना झाली आहे या घटनेमध्ये सोमनाथच्या आई, आम्ही वकील संघ प्रत्येक वेळेस या सोमनाथबद्दल डॉक्युमेंट मागायला एस पी ऑफिसमध्ये जातो, पोलीस स्टेशनमध्ये जातो. आम्हाला असं सांगण्यात येतं आहे सध्या हे गुप्त आहेत, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु हाच एस पी, हेच पोलीसवाले, जे दोन पोलीसवाल्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक रीट दाखल केली, ज्युडिशियल इन्क्वायरी कशी फार्स आहे, कशी बोगस आहे, अशी दोन रीट दाखल झाल्या सुप्रीम कोर्टामध्ये. त्यांना हे पोलीसवाले सगळे डॉक्युमेंट देतात, त्यांना C C T V footage देतात, त्यांना जे जे हॉस्पिटलचं पत्र देतात, त्यांना परभणीच्या औरंगाबादच्या पी एम रिपोर्ट देतात, इन्क्वेस्ट पंचनामा देतात. परंतु सोमनाथची आई घटना घडली तेव्हापासून इथल्या एस पीला, इथल्या प्रशासनाला प्रत्येक डॉक्युमेंट मागतात, C C T V footage मागतात, फोटो मागतात, पी एम रिपोर्ट मागतात, इन्क्वेस्ट मागतात. पण यांना असं सांगण्यात येते की बाबा ही गुप्तता आहे, तपास झाल्याशिवाय आम्ही काही देऊ शकत नाही. अशा प्रकारचा डाव येथील एस पी खेळत आहे. या सगळ्या प्रकरणाला येथील येथील एस पी कसा जबाबदार आहे? ज्यावेळेस घटना झाली एस पी इथं नव्हता. ज्याप्रमाणे फिडल कॅस्ट्रो वाजवत बसला होता तो राजा, त्या राज्य जळत होतं, तशाप्रमाणे एस पी या परभणी जळत असताना ट्रेनिंगच्या नावाखाली बाहेर होते, ते जेव्हा आले इथं येऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं सहकार्य आम्हा वकिलांना केलं नाही आहे आणि न्यायालयाने लढाई लढत असताना त्यांची सगळी बाजू पोलिसाच्या पोलिसांना वाचवण्याकरिता होता. आताही दोन पोलीसवाले येतात, एक एल एक एल पी सी आहे आणि एक पोलीसवाला आहे, दोघं जण मिळून रीट दाखल करतात. पोलीसवाल्यांना आम्ही विचारलं काय साहेब त्याच्यामध्ये, ते सांगतात बाबा आम्ही सही केली, आम्हाला बाकी काहीच माहीत नाही, आमचं रीट सुप्रीम कोर्टात गेलं ते आम्हाला माहीत नाही. अशा प्रकारचं स्टेटमेंट त्या पोलिसाचं आहे. त्या पोलिसाला आम्ही सकाळीच चहा पाजला की बाबा तुझी रीट डिसमिस झालेली आहे. अशा पद्धतीनं येथील शासनाने या प्रकरणामध्ये एवढा मोठा दंगा झाला, एवढी मोठी मारहाण झाली, एवढा मोठा संघर्ष झाला आणि एवढा मोठा संघर्षावर पांघरून घालण्याचं काम येथील प्रशासनानं आणि पोलिसांनी केलेलं आहे.
कोर्टचे आणि सुप्रीम कोर्टचे वकील संघाचे, औरंगाबाद वकील संघ आणि औरंगाबाद कोर्टाला मी हे करते, धन्यवाद आहे माझं. ह्या सर्वांनी मिळून मला न्याय दिला आणि दिल दिलाय म्हणून ही मला विश्वास आहे कोर्टावर. आठ महिने दिवस झालं माझ्या मुलासाठी मी रात्री डोळे फोडते. मी किती वेळा पोलीस स्टेशनमध्ये गेले, किती वेळा जिल्हा परिषद ह्याला ऑफिसला गेले, एस पी ऑफिसला, कुणी माझं दखल घेतलं नाही. आजपर्यंत कुणी आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या पोलीस प्रशासनानं आम्हाला आधार दिला नाही, कुठल्या एस पीनं आधार दिलेला नाही. प्रत्येक बारला आम्हाला आमचं कुणीच ऐकून घेतलं नाही. म्हणून आठ महिने झालं ह्या सरकारनं दखल घेतलं नाही. आज सरकारनं गरीबाला न्याय देत नाही तर अमीरला देते का, मोठ्याला न्याय देते का? आणि मोठ्यावर अन्याय करत नाही सरकार, गरीबावर अन्याय करते. असल्या सरकाराला काय करायचंय? म्हणून माझं एकच मागणी आहे, माझ्या लेकराला, माझा लेकरू वकील होत होता, तीन वर्षापासून परभणीत होता, तीन वर्षापासून माझं लेकरू इथं रात्री वकिलीच कोर्स करीत होतं, पूर्ण बाबासाहेबाचा माझ्या लेकराला अभ्यास होता. असल्या माझ्या लेकराला ह्या सरकारनं धरून मारलं. हे सरकार आरोपी आहे, पोलीस प्रशासन बी आरोपी आहे आणि हे मंत्री बी आरोपीच आहे. कसं आरोपी आहे? प्रत्येकाला गुन्हेगाराला साथ देत नाही, गुन्हेगारावर अन्याय करतंय सरकार. आणि प्रत्येक गावाहून जाऊन मुंबईला जात आहे, रिपोर्ट आणताय खोटं, कुठून पण खोटे खोटे रिपोर्ट मागवित आहे आणि सत्य खरे रिपोर्टाला मागं दडवित आहे. हे माझा सरकारावर आजपर्यंत विश्वास नव्हता, माझा विश्वासच होता शंभर टक्के कोर्टावर विश्वास होता. मला आज आई वडील कोर्टच होईल आणि माझ्या पाठीशी मागे पाठीमागे बाळासाहेब आंबेडकर एक भाऊ म्हणून खंबीरपणे एक बहिणीच्या पाठीमागे उभारून मला न्याय दिले, म्हणून मी बाळासाहेबाचे आभारी आहे, कोर्टाचे आभारी आहे आणि स वकील संघाचे पण मी आभारी आहे.